अनिल देशमुखांच्या आरोपांमुळे समित कदम हे चांगलेच चर्चेत आलेले आहेत. फडणवीसांनी समित कदम मार्फत प्रतिज्ञापत्र आपल्याकडे पाठवले होते असा दावा अनिल देशमुखांनी केलाय आणि त्यामुळे कदम चर्चेत आले असून विविध राजकीय पक्षातील बड्या नेत्यांशी त्यांची जवळीक चर्चेचा विषय ठरली आहे. पाहूयात.
प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, अपडेट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता Sumit kadam.
राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुखांनी केलेल्या आरोपामुळे सांगलीमधील समित कदम प्रकाश झोतात आले. खरं तर आजवर अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये हा वाद रंगला होता.
श्याम मानवनी जे सांगितलं मला आज माहीत पडलं की देवेंद्र फडणवीसनी 3 वर्षापूर्वी सांगितलं होतं, याच्यावर तुम्ही सही करून द्या, तुम्हाला ईडी लागणार नाही, तुम्हाला सीबीआय लागणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी 3 वर्षापूर्वी मला ॲफिडेविट करून द्यायसाठी दबाव टाकला होता. त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी हे ॲफिडेविट करून देणार नाही.
त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल्स हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील.
पण या वादात आता समित कदम यांची एंट्री झाली. महाविकास आघाडीचं सरकार असताना फडणवीसांनी समित कदम यांच्यामार्फत आपल्याकडे प्रतिज्ञापत्र पाठवली होती असा आरोप देशमुखांनी केला. त्यामुळे कोण आहेत समित कदम अशी राजकीय वर्तुळात चर्चेला सुरुवात झाली आहे. समित कदम हे 2008 सालापासून विनय कोरेंच्या जनसुराज्य शक्ती पक्षासाठी काम करतात. त्यांचे वडील बाळासाहेब कदम यांनी 90च्या दशकात मिरज नगरपालिका नगराध्यक्षपद भूषवलंय. तर त्यांच्या आई हेमलता कदम या महिला मंडळ तसंच ग्रामोद्योगाच्या माध्यमातून सक्रिय होत्या. जनसुराज्य शक्ती पक्षाचे सर्वेसर्वा विनय कोरेंचे विश्वासू म्हणून समित कदम यांची ओळख आहे. म्हणूनच त्यांच्याकडे युवा जनसुराज्य शक्तीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. समित कदम हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मिडलमॅन असल्याचा गंभीर आरोप अनिल देशमुखांनी केला. त्यामुळे अनिल देशमुख आणि समित कदम यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय.
त्याचे आणि devendra fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध. तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे या देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध, त्याची मिसेस devendra fadnavis यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे. समित कदमची मिसेस devendra fadnavis यांना राखी बांधताना
ठिकाणी बैठकीत आम्हाला सगळीकडे निमंत्रण दिलं जातं. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींपासनं ते त्या ठिकाणी राज्यात होणाऱ्या विविध बैठकांसाठी आमचं त्या ठिकाणी आम्हाला बोलवलं जातं. त्यामध्ये फडणवीस साहेबांची भेट होते, इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते. त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत नाही की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं.
समित कदम यांना राज्य सरकारनं दिलेल्या वाय दर्जाच्या संरक्षणाविषयी अनिल देशमुखांनी सवाल उपस्थित केला, तर सत्ताधाऱ्यांनी अनिल देशमुखांच्या आरोपावर पलटवार केला.
त्यांचे फोटो आहेत. devendra fadnavis यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला, समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही, देवेंद्र फडणवीसनीच त्याला वाय सुरक्षा दिली. आता इतका जवळचा हा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली.
फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी सगळी स्टोरी त्या ठिकाणी क्रिएट करायची हा त्यांचा फंडा झालाय. ती त्यांची कार्यपद्धती झाली. ते आता मार्केटमध्ये नवीन आयटम घेऊन आले.
समित कदम यांची विविध राजकीय पक्षातील नेत्यांशी मैत्री आहे, तशी फडणवीसांशी असल्याचा दावा समित कदम यांनी केला, तर अनिल देशमुखांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये वादाचा कलगीतुरा चांगलाच रंगलाय. Bureau report, news 18 lokmat.